नमस्कार, मी अर्चना कदम. Youthleader न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नजर टाकूया आजच्या काही ठळक घडामोडींवर.
मोठ्या राजकीय संघर्षानंतर अखेर कृष्णा नदीमध्ये कोयना धरणातून पाणी दाखल झालं आहे. गेल्या महिनाभरापासून सांगली आणि सातारा जिल्ह्यातील राजकीय नेत्यांमध्ये कृष्णेच्या पाण्यावरून मोठा संघर्ष निर्माण झाला होता. दोन पालकमंत्र्यांमधील वादसुद्धा या निमित्तानं समोर आला होता. मात्र या वादावर पडदा टाकत दोन्ही जिल्ह्यांनी समन्वय साधत अखेर कृष्णा नदीसाठी कोयनेतून पाणी सोडलं आहे. तिसऱ्यांदा हे पाणी सोडण्यात आलं असून मोठ्या प्रमाणात पाणी दाखल झाल्यामुळं आता हे पाणी साठवण्याची व्यवस्था पाटबंधारा विभागाकडे नाही आहे. त्यामुळं जो छोटा बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरून हे पाणी आता पुढे वाहून जात आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी हे कृष्णा पात्रात किती राहील अशी परिस्थिती निर्माण झाली.
कृष्णा नदीच्या पाण्यावरून संघर्ष दोन जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि या संघर्षातून आता कृष्णा नदीला पाणी मिळालं आहे. मात्र हे पाणी वाचवणं हे आता पाटबंधारा विभागाच्या हातात राहिलेलं नाही, कारण हे पाणी पुढे वाहून चाललेलं आहे. आपण पाहू शकता, ही कृष्णा नदीवरील हा सांगलवाडीकडचा हा बंधारा आहे आणि या बंधाऱ्याची परिस्थिती आपण पाहतोय. पाणी ओव्हरफुल झालेलं आहे आणि ओव्हरफुल झाल्यामुळे आता हे पाणी अडवण्याची आवश्यकता असताना, याबाबतच्या उपाययोजना करण्याची आवश्यकता असताना तशा कोणत्याही उपाययोजना अद्याप पाटबंधारे विभागाकडून झालेल्या नाही. त्यामुळे हे पाणी पुढे वाहून जात आहे. दुसरीकडे जे बर्गे आहे ते बर्गे लोखंडी स्वरूपातले आहेत, त्यामुळे बर्गे कुजल्यामुळं किंवा बर्गे खराब झाल्यामुळं त्यातून सुद्धा पाणी वाहत आहे आणि त्यामुळे पाणी अडवणं फार मेहनतीचं या ठिकाणी पाटबंधारे विभागाला जाते. आपण पाहू शकता, हे पाणी जे सांगलीच्या वाट्याचं असेल किंवा सांगलीकरांचं जे पाणी आहे, हे पाणी मोठ्या प्रमाणात या बंधाऱ्यावरून वाहून जात आहे आणि पाटबंधारे विभागाकडे वारंवार मागणी करून सुद्धा या बर्गे असतील किंवा पाणी अडवण्याची आणि कायमस्वरूपी या बंधाऱ्यामध्ये पाणी राहण्याची सोय ही करणं आवश्यक असताना तशी कुठलीही उपाययोजना पाटबंधारे विभागाकडून केली गेलेली नाही आहे. त्यामुळे त्यांच्या पाटबंधारे विभागाच्या या निष्क्रियपणामुळे या सांगलीतल्या या बंधाऱ्यातून पाणी वाहून चाललेलं आहे. दुसरीकडं या बंधाऱ्याची जी उंची ही वाढवण्याची आवश्यकता आहे. उंची वाढवलं तर मोठ्या प्रमाणात पाणी हे साठून राहणार आहे आणि सांगलीकरांचा प्रश्न हा कायमचा पाण्याचा मिटणार आहे, कारण उंची कमी असल्यामुळे ह्या बंधाऱ्यातून पाणी वाहून जात आहे आणि त्यामुळे सांगलीकरांच्या हाती कुठल्याही प्रकारे पाणी लागत नाही आणि वेळोवेळी सांगलीकरांना पाणी टंचाईला सामोरे जावं लागतं. तर दुसरीकडे हा भागसुद्धा महत्त्वाचा आहे की या बंधाऱ्याची उंची वाढवणं आवश्यकता आहे आणि उंची वाढवली तर नक्कीच हे पाणी या ठिकाणी राहू शकतं. आणि एकंदरीतच ही संपूर्ण परिस्थिती पाहिली तर प्रशासनानं तातडीनं पावलं उचलून एकतर या बंधाऱ्याची उंची वाढवावी, जेणेकरून पाणी सांगलीकरांना मुबलक आणि कायमस्वरूपी मिळेल, अन्यथा दुसरीकडं या ठिकाणी पाणी साचून राहील यासाठी व्यवस्था करावी.